इंजिनियर्स असोसिएशनच्या वतीने छत्रपती संभाजीनगर वाल्मीचे उपआयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांची परीक्षार्थ्यांसोबत तीन हजार पदांच्या पदभरती संदर्भात निवेदन घेऊन चर्चा झाली आहे.
लढेंगे, लढेंगे, लढेंगे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. लढेंगे, लढेंगे.
मृदा आणि जलसंधारण विभागात राज्य मंत्रिमंडळातील मंत्री संजय राठोड यांनी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन हजार पदांच्या भरतीबाबत चार वेळा आश्वासन दिले होते. वर्ष उलटूनही दिलेले आश्वासन पाळण्यात आले नाही. इंजिनियर्स असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी आज वाल्मीच्या प्रमुखांना निवेदन दिले, चर्चा केली आणि राज्य सरकारला स्मरण देण्यासाठी तीन हजार पदभरतीच्या कालबद्ध कार्यक्रमासाठी दोन आठवड्यांची मुदत घेण्यात आल्याची माहिती दिली आहे. जर येणाऱ्या पंधरा दिवसात ठोस निर्णय घेतला नाही तर वाल्मी कार्यालय छत्रपती संभाजीनगर समोर राज्यातील शेकडो परीक्षार्थींना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा इंजिनियर्स असोसिएशनच्या वतीने देण्यात आला आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
सविस्तर चर्चा झाली आणि मंत्री महोदयांनी सव्वीस डिसेंबरपासून आतापर्यंत चार वेळा आश्वासन दिलेलं आहे. पेपरा पेपरात बातम्या आणलेल्या आहेत. नंतर आपण बघितलं असेल तर यांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा याच्याबद्दलची वाच्यता केलेली आहे, परंतु प्रत्यक्षात कृती काही होत नाहीये आणि म्हणून मुलं इथे जमलेली आहोत. चर्चा आमची सकारात्मक झाली. विद्यार्थ्यांनी सगळे प्रूफ पण आलेले, दोन निवेदनं सुद्धा दिलेली आहेत या मागण्यांच्या संदर्भात. तर आमच्या मागण्या पुढच्या चौदा दिवसांमध्ये जर नाही झाल्या मान्य, तर हे जे कार्यालय आहे इथे आम्ही तीस जून सोमवारच्या दिवशीपासून राज्यभरातून हजारो विद्यार्थी येतील, रीतसर परमिशन काढून संविधानिक मार्गाने इथे आम्ही आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, ते कॅलेंडर यायला पाहिजे, परीक्षेचं वेळापत्रक यायला पाहिजे आणि ही सगळी प्रक्रिया एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत संपली पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. आणि त्या दृष्टीने हे आमचं आंदोलन राहील. जोपर्यंत कॅलेंडर निघत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असं आम्ही आयुक्ताच्या कार्यालयाला पण सांगितलेलं आहे, संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की याच्या बाबतीत योग्य निर्णय घेतील आणि सगळ्या राज्यभरातील विद्यार्थ्यांना दिलासा देतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.